मोठी आली ना.
कडक चांगले
थांबा थांबा ना, घाण काढू दे, घाण काढू दे. पाणी अंदर पाणी.
उचाल जय, वरती उचाल. हे हाताला का चिमणा आहे बघ, तो बघा भरलाय. कडक चिमणी बघूया आपण. चिमणीची साईज बघा, चांगला चिमणा आहे, सगळा गाबोलीन भरलेला. नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, पाऊस चांगलाच झालाय आणि धाकटे शहापूरला माझ्या मित्रांनी राजूनी वाहना उभारलेला आहे, म्हणजे वाहना म्हणजे पट्टा लावलेला आहे. तर आपल्याला आज भरपूर चिमणी बघायला भेटेल पट्ट्यावरती. मागचीच लोकेशन आमच्या उघडीवर, कारण मागची पागाची व्हिडिओ टाकलेली तुम्हाला जर पाहिली नसेल तर नक्की पहा, आपल्या चॅनलला आहे. आणि जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत पट्ट्यावर. तर मंडळी, आता आपण आलेलो आहे ते म्हणजे पट्ट्यावर. समोर बघू शकता शहापूर गावाची उघड आहे, म्हणजे धाकटे शहापूर गावाची उघड आहे. उघडीच्या समोरच पट्टा मांडलेला आहे. तर राजूचा पट्टा आहे, राजूसोबत मानस आहे. भाऊ नाव का तुझा?
आदित्य.
आदित्य, दीप्तीचा भाऊ आदित्य. आणि इकडे काका आहेत. बघूया पट्ट्यावर आता आपण खास चिमण्यांसाठी आलेलो आहे. तर किती चिमणी भेटतात ते तुला तुम्हाला समजेलच. व्हिडिओ स्किप न करता पहा, व्हिडिओला खूप मजा येणार आहे. हे बघा समोरच बघू शकता, उघडीवर माणसं खूप आहेत आणि इकडे पट्टा लावला आहे, काम फिट होणार आहे. तर तर बघा मित्रांनो, झोला घ्यायची सुरुवात केली आहे आणि इकडे राजू आलेला आहे. राजूची ओळख करून देतोच तुम्हाला. मस्त पट्ट्यावरची चिमणी बघा जिवंत पट्ट्यावर समोर बघू शकता चिमण्यांचं काम.
आधी हॉल होता.
पहिले झोला ठीक आहे, राहू दे, नाही जाऊ दे.
पहिले झालं लेवल पाहिजे. येईल येईल अजून.
कडक चिमणी चांगले आले वीस आले, वीस आले असतील ना?
हा.
हां, वीस आले. राजू हात कर वर. हा बघा राजूचा पट्टा आहे. तर समोर बघू शकता काका गेलेत झोला उकवायला. बघूया आता किती भेटतात ते चिमणे. येतील समजा दोन तीन झोले घेतील. बघूया आता काय पडते ते. चिमणे तर शंभर टक्के पडतील, कारण पाऊस पण भरपूर पडून गेला. समोर पण पागाला पण चिमणी आली. साईडचा लोकेशन बघू शकता. तिकडे जालाला चिमणी बघा किती लागली जयेशला.
आणि उकवला.
भरलाय जाल, भरलाय. उचाल जय वरती उचाल. हे हाताला का चिमणा आहे बघ. तो बघा भरलाय. हे बघा पट्ट्याच्याच खाली जाल लावलाय. जालाला भरपूर चिमण्या भरतच भरते ना. राजू सांगते तिथे जाल लागलं की शंभर टक्के भरतं आणि भरलेलाच आहे. समोर बघू शकता तुम्ही, लाईव्ह दिसतोय. तर त्या दिवशी किती किलो भेटले?
त्या भेटलं पाच सहा टोपलं भेटले.
पाच सहा टोपले ना. बघा मित्रांनो, पाच सहा टोपले भेटले. त्यासाठी मेहनत पण खूप आहे. रात्रीच्या एवढ्या मच्छरात राहायला लागतंय. हां
माझे पण आला
लागतात का पायाला?
पायाला लागतात. ते जवळ जवळ आलं की लागायला सुरुवात होतं.
हां नाही, आतमध्ये ताण बघा कसले पाहिजे, म्हणजे वाहने करंट खूप पडला आहे. पाणी बघा ते स्पीडला जातोय. त्याच्यात हे लोक झोले घेतात. काकेला टोपल्या घेऊन बुट्टी मारले, मानस नेऊन बुटी मारले. घाण पण भरपूर आहे. बघा चिमणा बघा, इकडे पण आहे ना चिमणा.
शिकवलंय का तिकडं?
घाण भरपूर आहे.
आली घाण द्यावाले
त्याला एकदम तुला बघून दाब.
अरे मोठी आली ना.
कडक चांगले आले.
थांबा थांबा ना, घाण काढू दे, घाण काढू दे सगळी. पाण्यांदर पाण्या
द्या. घ्या. ये द्या.
चिमण्याच्या साईज कडक आहे. एक घे चिमणा. हा बघा, चांगल्या साईजचा आहे, भरलेला, पेरीत भरलेला गाबोलीचा चिमणा.
दाब, पटका दाबून दे.
कडक. त्या दिवशी यायची का भरपूर अर्धा टोपला तरी?
त्या दिवशी एक दोन तीन झाले ना चांगली आली, टोपला टोपला अशी जिमनी आणली.
हां नाही, तरी कमीच दिसते चिमणा, काहीच नाही त्या मानाने. चला आता पुन्हा एकदा पट्टा खाली खेचून घेतील. काय काय होता?
शिवडा गेला, शिवडा गेला, शिवडा.
शिवरा
शिवडा होता काय?
त्याचं झोलं नव्हतं.
बाहेर आहे
घाणी नसेल तर तिकडे कोपरो
शिवडा होता मित्रांनो. आता पुन्हा एकदा हा पट्टा खाली घेतील, दाबतील आणि नंतर मग पुन्हा एकदा सुरुवात करतील, ती म्हणजे पट्टा हे करण्यासाठी, खेचण्यासाठी इकडे.
येईल तरी.
तर बघा आता या याच्यात तिकडनं तिकडनं काढत येतील पट्टा, असं खालून करून उपटत उपटत येतील आणि इकडे ती मच्छी सर्व घेतली जाईल.
आमच्या गावी उतरला हा तिथं कोपरून झाले तो येईल तो.
चल पुन्हा एकदा झोल्याला चालू केलं आहे, सुरुवात झाली आणि इकडनं ताण पडले, म्हणजे वाहनीचे ताण पडले. वरून येणारा जो पाणी आहे ना तो इकडे आला आहे, म्हणजे भरपूर प्रेशरने आला आहे, तर इकडे याला पण त्रास होईल. चला आता बघूया आपण तिथे झोला आला ना इथे की घेतो व्हिडिओ करतो पुन्हा. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ स्किप न करता पहा, खूप मजा येणार आहे व्हिडिओला.
दोन अंगाला टाकायचे, दोन पाठीमागं टाकायचे.
आणि पावसात खूप आनंद होत आहे, हे पावसात ही मजा लुटायचा आनंद एक वेगळाच असतो. तर समोर बघू शकता आनंद लुटताना राजू आणि राजूची फॅमिली. आता आलाय झोलाजवळ. हे बघा राजूने बुट्टी मारले, दादाने पण तेव्हा मानसने बुट्टी मारले.
तिकडे तिकडे सुकव
आता हे कमी आलं,
राजू तिकडे शिवडा आला तो काय तिकडे वाजला तो.
आला का शिवडा?
तर काय
डाकू आहे, डाकू आहे, डाकू.
डाको आहे मगाशी पण याला लागलेला मरळ मासा.
मरळ आलाय, मरळ.
चिमणी बघ समोर बघू शकता. हे लागलं काटा
तो गेला हात.
गेला काय डाको, तो
गेला गेला
दाखव तो.
डबल येईल पुन्हा.
डाकू आहे रे तो.
घे इकडनं आपले.
हे बघा समोर बघू शकता चिमणी
कमी आली त्यावेळी.
कमी आले ना मगाशी, कमी आले.
पट्ट्यावरची चिमणी वन ताण घाण तेच ना.
काय करता?
बाहेर काय नाही
हे गेला बघ चिमणा.
गेला.
पण होते झाला आहे कोठे?
रात्री घाल नाही होत एवढी. रात्रीची नाही
रात्री कमी आहे ना, सकाळी कमी आहे ना उदान?
नाही कमी आहे पण सकाळी भेटेल, भेटली होती मी जास्त.
हो ना,
याला
कमी आले चिमणी. आता एखाद दीड किलो असतील.
काय करता?
आता तिसरे झोलाला चालू करणार आहेत, लास्ट झोला आहे आणि चालू करणार आहेत. बघूया आता काय मिळते ते. तरी बऱ्यापैकी चिमणी पडली, तीन ते चार झोले घेतले, जवळपास अर्धा टोपला चिमणी पडली. तरी बघूया. समोर घाण बघू शकता किती आले पट्ट्यात आणि ताण किती पडले बघा पट्ट्याला.
ताण जाम पडली.
जयेश जयेश काय लागले काय?
बोला घेशील.
आता तरी उचलून दाखवशील?
ती घे काय त्याच्यानेच व्हिडिओ कर. ये इकडं ने होडी टाक इकडं.
हा मग चालेल.
हे घे होडी घे इकडं.
हां होडी घेऊया आणि बघूया जयेशला किती चिमणी लागली ते.
असते असते असते.
सावकाश
नाही मी वरतीच आहे, माणूस नाही घेतलंय ना. बघ बघ
बघा चिमणी बघा,
वाहन आणि घाण बघ.
मला जाल भरलाय.
अरे आईला लय माणसं होती.
त्याला केले सुरुवात, बघू शकता खूप ताण पडलंय. वाहने बघा किती चालू झाले त्या उघडीमधून. चला
टाक माझ्या हातावर.
राजूने मारले बुटी.
तू नाही तू पडतात नाही.
बघा
हातावरच
म्हणून हात सोडायला सांगितला.
धरलाय थोडा.
वाहन जास्त पडली त्या कारणाने काय पट्टा काय जास्त येत नाही, खेचताना नाही येत, पण वरूनच खेचलाय. बघूया काय येतं तरी पण जाईल.
काय
काय नाही आला, ताण पडली जास्त त्या कारणाने काय नाही भेटला. बघूया आता किती चिमणी भेटलेत आपल्याला.
रशी आहे का रशी?
तर तीन झोले भेटले, तीन झोल्यात बऱ्यापैकी चिमणी भेटली.
तो सोड.
इकडे पण पाग आहे, पट्टा दाबून झालेला आहे. आणि इकडे राजू आणि त्याची फॅमिली. बघूया किती चिमणी भेटलीत आपल्याला. वाहने बघा, वाहना माणसाला लोटते एवढी कमी पडलाय, कारण उघडीत नाही येणारा जो पाणी डायरेक्ट या पट्ट्यावर आदळतोय.
रस्ता आहे का रस्ता?
हो मी पण जाऊ घरी.
आई रसा रसा आहे काय त्या होडीन?
काय रसा?
बघूया किती भेटले ते चिमणे.
होडीन रसा नको या पागा पाग असेल हो याला.
याला कुठं बाग आहे?
मग ती पाग घेऊ यावर ना चालेल.
बारक्या होडीन रसा आहे, थांबा.
मग ती बरी घेतलेली बारक्या बुची.
ती बघ होडी. ती नाही, ते वरती होडी. ती टोपलं असं आई वरती.
नंतरच जाम आहे.
कचरा जामालय.
ओके, जाऊ दे वरती,
तो नाही मोठा.
किती चिमणे,
जाऊ दे तो वरती दे.
बारक्या होडीन रसा आहे जा, त्याच्या नागीन बसलेल्या होडी.
हे पण
चौकात धरली.
भरपूर चिमणे.
अरे देस तो.
देतो देतो.
हे बघा चिमणे,
अडचण आहे.
चांगले चिमणे पडले.
रशी लावू आणि त्या दिवशी गेला का तसं
जवळपास अर्धा टोपला भेटले असते चिमणे.
बबले कुठे चालला?
बघूया आपण चिमणीची साईज बघा, चांगला चिमणा आहे, सगळा गाबोलीन भरलेला.
आता रात्री सकाळी ना.
कसं नाही बघा.
तो भाजलेले बघ पिवली.
फायनल मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भरपूर चिमणी भेटली, त्या मनात कमी भेटली कारण त्या दिवशी पाच टोपले भेटलेले, आता जवळपास अर्धा ते पाऊण टोपला भेटला. तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.